मित्रांनो, संवर्ग 1 किंवा संवर्ग 2 मधून आपल्याला बदली पोर्टलवर होकार आणि नकार कळवायचा आहे. संवर्ग 1 मधून असाल तुम्ही तर होकार आणि नकार दोन्हीपैकी एक कळवायचा आहे आणि संवर्ग 2 मध्ये असाल तर फक्त होकार कळवायचा आहे. जर तुमचा नकार असेल तर तुम्ही पोर्टलवर काहीही करायचं नाही. तर आता मी पहिल्यांदा तुम्हाला संवर्ग 1 मधल्या शिक्षकांनी होकार किंवा नकार कसा द्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि होकार कधी द्यायचा, होकार दिल्यानंतर काय होतं, नकार कधी द्यायचा आणि नकार दिल्यानंतरचा अर्थ नेमका काय, या गोष्टी आपण समजून घेणार. तो बघा, इथं मी पहिल्यांदा आता शिक्षकांचं पोर्टलला लॉग इन केलेलं आहे. आता लॉग इन केल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्याला इंग्रजी गोष्टीमुळं काही काही बाबी कळत नाहीत, त्यामुळे एकदा पहिल्यांदा मराठी करून घ्यायचं. त्यासाठी काय करायचं बघा, इथं जेव्हा तुम्ही ओपन करता तेव्हा वरच्या बाजूला या ब्ल्यू पट्टीमध्ये ह्या ज्या तीन गोष्टी आहेत, इंग्लिश, मराठी आणि लॉग आउट. तर आता इंग्लिश आहे, ह्या मराठीवर तुम्ही काय करायचं, क्लिक करायचं, म्हणजे खालची सगळी भाषा मराठी होते आणि आपल्याला समजायला सोपं पडतं. तर ठीक आहे, मराठीवर मी क्लिक करतो. आता खाली सगळे मराठी झालेले आहे बघा. आता यानंतर आपल्याला आता होकार किंवा नकार देण्यासाठी कुठं जायचं आहे, तर पहिल्यांदा या ज्या तीन उभ्या लाईन आहेत, इथं तुम्हाला तीन उभ्या लाईन दिसतात बघा, या सॉरी आडव्या तीन लाईन दिसतात, त्या आडव्या तीन लाईनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं हे सगळे मेनू उघडतील तुम्हाला. हे मेनू उघडल्यानंतर इथं जिल्हा अंतर्गत बदली ही जी टॅब आहे याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आणखीन दोन मेनू आपल्यासमोर उघडतील, एक यादी आणि दुसरा अर्ज. तर अर्ज या मेनूवर आपल्याला जायचं आहे. तर ठीक आहे, अर्जवर मी क्लिक करतो. अर्जवर क्लिक केल्यानंतर इथं आता तुम्हाला जो ऑप्शन जो आवश्यक आहे तो इथं तुम्हाला दिसेल. आता इथं तुम्हाला दोन्ही दिसतील, संवर्ग 1 अर्ज करा, संवर्ग 2 अर्ज करा. आता तुम्ही कोणत्या संवर्गात आहे ते तुम्ही त्याच ठिकाणी क्लिक करायचं. आता हे शिक्षक जे आहेत ते संवर्ग 1 मध्ये आहेत, म्हणून संवर्ग 1 अर्ज करा या ठिकाणी मी क्लिक करणार, संवर्ग 2च्या ठिकाणी क्लिक करणार नाही. अर्ज पाहायचा असेल तर इथून तुम्हाला तो अर्ज कसा आहे हा पाहता सुद्धा येतं. ठीक आहे, तर आता सॉरी केलेला अर्ज पाहता येतो. तर इथं मी आता संवर्ग 1 भाग 1 अर्ज करा याच्यावरती क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर बघा, इथं तुम्हाला एक डिस्क्लेमर किंवा इथे एक तुम्हाला मेसेज येतोय की अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. या बाबतीत तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही. काही शिक्षक लगेच घाबरतात, समजा मी बदली करून घेतली नाही किंवा माझी बदली झालेली नाही तर मला अवघड क्षेत्रात टाकलं जाईल का, असं नाही. तर अवघड क्षेत्रातल्या जागा मुळात ह्या रिक्त राहणारच नाहीत, कारण अवघड क्षेत्रच कमी झालेलं आहे आणि ज्या त्या या पहिल्या बदली प्रक्रियेतून त्या सगळ्या जागा भरल्या जातात, त्यामुळे इथं कोणाला प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे इथं काही घाबरायचं नाही, बिनधास्त या चौकोनामध्ये टिक करायचं. टिक केल्यानंतर परत खाली काही तुमच्यासमोर ऑप्शन उघडतात. आता हे ऑप्शन जे उघडतात त्यामध्ये तुमचं नाव, आडनाव, शालार्थ ID आणि शाळेचा UDISE क्रमांक एवढ्या चार गोष्टी असतात. त्यानंतर इथे लाल कलरमध्ये तुम्हाला तुमची माहितीचे तपशील अपूर्ण आहेत असं दिसेल. यालाही तुम्ही घाबरायचं नाही. माहितीचे तपशील याचाच अर्थ तुम्ही ते होकार किंवा नकार दिलेले नाहीत म्हणून अपूर्ण आहेत. इतर पहिली जी कुठली तुमची माहिती आहे ती अपूर्ण नाही आहे, हे लक्षात घ्या. तर ठीक आहे, आता खाली तुम्हाला प्रश्न दिसतो बघा, बदलीतून सूट हवी आहे का?
आणि तिथलं यस किंवा नो घेतल्यानंतर विशेष संवर्ग प्रकार निवडा. आता मित्रांनो लक्षात घ्या, इथं बदली हवी आहे का असा प्रश्न विचारलेला नाही. प्रश्न काय विचारलाय हा प्रश्न मुळात समजून घ्या. बदलीतून सूट हवी आहे का? आता बदलीतून सूट हवी आहे का याचा अर्थ तुम्ही बदली हवी आहे का याच्याशी जोडू शकता. तर बदली हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर जर तुमचं होय असेल तर सूट हवी आहे का याचं उत्तर त्याच्या उलट म्हणजे नो येईल. आणि बदली हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर नको असेल, नो असेल तर सूट हवी आहे का याचं उत्तर मात्र यस येईल. बघा, हे दोन प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर ठेवायचे. याचाच अर्थ मी पुन्हा एकदा वेगळ्या भाषेत तुम्हाला सांगतो. बघा, बदलीतून सूट हवी आहे का याचा अर्थ ही जी बदली प्रक्रिया चालवली जाणार आहे त्या बदली प्रक्रियेमध्ये बदली प्रक्रियेतून तुम्हाला बाहेर जायचं आहे, बदली वगैरे तुम्हाला काही करायचं नाही, तिथेच राहायचं आहे. तर सूट हवी आहे का तेव्हा यस येईल, म्हणजे बदली करायची नसेल तेव्हा यस येईल आणि बदली करायची असेल तेव्हा होईल. बघा, यस कधी येईल? जेव्हा बदली नको असेल तेव्हा यस आणि बदली पाहिजे असेल तेव्हा नो येईल. या दोन गोष्टी ही अतिशय कन्फ्यूज करणाऱ्या गोष्टी आहेत. यस आणि नोमध्ये गेल्या एक दोन वेळा जेव्हा ऑनलाईन बदल्या झाल्या तेव्हा बऱ्याच शिक्षकांनी इथं चुका केल्यामुळं त्यांना बदली नको असताना झाली आणि हवी असताना झाली नाही, अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. मित्रांनो, गेल्या वेळच्या पहिल्या ऑनलाईन बदली प्रक्रियेत जवळजवळ मी सगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याची प्लेलिस्ट मी खाली तुम्हाला देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती जाऊन नक्की चेक करा. या बदलीला सुद्धा ते व्हिडिओ सगळे लागू पडतात, तेव्हा तुम्ही ते व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर ठीक आहे, आपण पुढे जाऊया. समजा आता हे जे शिक्षक आहेत यांना बदली करायची नाही आहे, आहे तिथंच थांबायचं आहे, म्हणजे यांना बदलीतून सूट हवी आहे. लक्षात घ्या, बदली करायची नाही आहे म्हणून त्यांना बदलीतून सूट हवी आहे. मी यसवर निवडतो. आता सूट घेतल्यामुळं ते बदली प्रक्रियेतून बाहेर पडणार आहेत. ठीक आहे, आणि पुढील 3 वर्षसुद्धा त्यांना बदली करता येणार नाही. आता सूट हवी आहे, सूट घेतल्यानंतर तुम्ही कोणत्या विशेष संवर्ग भाग 1 मध्ये आहात पण कोणत्या प्रकारात आहात ते निवडावं लागतं. आता त्याच्यावरती मी क्लिक करतो. बघा, आता पहिल्यांदा प्रकार तुमचा 2 आहेत. एक सेल्फ म्हणजे तुम्ही स्वतः संवर्ग 1 मध्ये आहात, स्वतः व्याधीग्रस्त आहात म्हणून संवर्ग 1 मध्ये आहात, का तुमचा जोडीदार व्याधीग्रस्त आहे म्हणून तुम्ही संवर्ग 1 मध्ये आहात, हे तुम्ही निवडायचं आहे. समजा आता हे जे शिक्षक आहेत ते स्वतःच्यामुळं संवर्ग 1 मध्ये आले तर सेल्फ हा ऑप्शन त्यांनी निवडला. आता पुन्हा विशेष संवर्ग भाग प्रकार निवडा आलेला आहे. 2 वेळा प्रकार निवडायला लागतो. एकदा पहिल्यांदा तुम्ही यस किंवा नो केलात की त्यानंतर जो प्रकार निवडायचा तुम्ही स्वतः आहात किंवा जोडीदार आहे. आणि पुढचा तिसरा ऑप्शन उघडतो, त्यामध्ये तुम्ही आता 1 ते 20 जे एकूण संवर्ग 1 मधले जे हे आहेत क्रायटेरिया आहेत त्यामध्ये तुम्ही कुठं बसता ते घ्यायचं आहे. आता बघा, मी या शेवटच्या चौकोनात क्लिक करतो. आता इथं सगळे हे उघडलेत. बघा, इथं बघू शकता, 1 नंबर आहे पक्षाघाताने आजारी, 2 नंबर अस्थिव्यंग, 3 नंबर उदर शस्त्रक्रिया. मी सगळं वाचतो, वेळ लागू दे चालेल. 4 नंबर एकच किडनी किंवा नवीन किडनी टाकले, 5 नंबर यकृत 6 नंबर कॅन्सर, 7 मेंदूचा आजार, 8 थॅलेसिमिया कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक. आता बघा, हा आठवा जो मुद्दा आहे तो तुमच्या पाल्यासाठी लागू आहे, तुमच्यासाठी नाही आहे किंवा जोडीदारासाठी नाही, तुमच्या पाल्यासाठी हा आठवा मुद्दा आहे. तुमचं जर मूल या आजाराने ग्रस्त असेल तर तुम्ही संवर्ग 1 मधून लाभ घेऊ शकता, बदली करू शकता किंवा आहे तिथंच थांबू शकता, म्हणजे संवर्ग 1 मध्ये गणले जाऊ शकता. तर फक्त एकच बरं का, फक्त हा एकच आजार तुमच्या पाल्यासाठी लागू होऊ शकतो, बाकी कुठल्याही वरचं अस्थिव्यंग वगैरे पाल्याचं असेल तर लागू होत नाही, ते तुमच्यासाठी किंवा जोडीदारासाठीच लागू होतं. ठीक आहे, पुढे जाऊया. 9 आहे माजी सैनिक, माजी सैनिकाची पत्नी किंवा विधवा, विधवा कर्मचारी, कुमारिका शिक्षिका, परित्यक्त्या, घटस्फोटित, वयाने 53, असे तुम्हाला 14 ऑप्शन येणार, पण ऑप्शन एकूण 20 आहेत. आता इथं 14च का आले तर तुम्ही इथं वरती सेल्फ घेतलेला आहे. बघा इथं तुम्ही मगाशी आपण काय घेतलं, इथं सेल्फ घेतलेलं आहे. सेल्फ येतात तर तुम्ही स्वतः स्वतः व्याधीग्रस्त म्हणून 14 येतात. जर तुम्ही जोडीदार घेतलात तर ते वेगळे 6 ऑप्शन येतात जोडीदाराला लागू असलेले. ठीक आहे, तर आता या 6पैकी एक निवडूया. 13 नंबरचा यांना ऑप्शन लागू आहे, वयाने 53 वर्ष पूर्ण झालेले कर्मचारी, हे सुद्धा संवर्ग 1 मध्ये येतात. तर हा ऑप्शन या सरांना लागू आहे म्हणून त्या ऑप्शनवर मी क्लिक करणार आहे. तो ऑप्शन मी घेतलेला आहे. तो ऑप्शन घेतल्यानंतर आता मी पुढे जातोय. एकच मिनिटमध्ये फोन आला होता. आता तो ऑप्शन मी घेणार आहे. आता त्या ऑप्शनमध्ये घेतल्यानंतर आता मी सबमिट करणार आहे. तर सबमिटवर मी क्लिक करतो. बघा, हे सगळं घेतल्यानंतर सबमिट केलेलं आहे. सबमिट केल्यानंतर आता पुन्हा एकदा आपल्याला OTP घ्यायचे आहे. OTPवर मी क्लिक करतो. OTP त्या शिक्षकांना जाणार आहे. तोपर्यंत मी व्हिडिओ काय करतो, थोडासा पॉज करतो. तर मित्रांनो, OTP आलेला आहे, OTP मी टाकलेला आहे. आता मी सबमिटवर क्लिक करतो. सबमिट केल्यानंतर ॲक्शन किंवा कृती व्यवस्थित पार पडली. तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी आपल्या प्रोफाईलला पोर्टलला लॉग इन करायचं आहे. आंतरजिल्हा जिल्हा अंतर्गत बदलीवरून तुम्ही अर्जावर जायचं आहे. तिथं जाऊन सूट हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर बदली हवी असेल तर सूट हवी आहे का तिथं नो करा, आणि बदली नको असेल तर सूट हवे आहे का याचं उत्तर येस करा. त्यानंतर पुढं तुमचं तुम्ही सेल्फ आहात का जोडीदार आहे ते निवडा. त्यानंतर तुमचा प्रकार कोणता आहे तो निवडा आणि सबमिट OTP घ्या आणि सबमिट करा. या पद्धतीनं तुम्ही होकार किंवा नकार पोर्टलवर जाऊन द्यायचा आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्ग 2च्या शिक्षकांनी म्हणजे पती पत्नी या क्रायटेरियातील शिक्षकांनी आपला होकार नकार कसा नोंदवायचा ते आपण पाहणार आहोत. तोपर्यंत या बाबतीत अजूनही काही शंका असतील, कोणत्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते मला खाली नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.